नमस्कार मंडळी, छान अशा नवीन दिवसाची सुरुवात झालेली आहे. फ्रेश मॉर्निंग, तुम्हा सर्वांना पण गुड मॉर्निंग. आता मी वॉकिंगसाठी आलेली आहे आणि आपलं डेलीचं जे रुटीन आहे तेच आता इथे करणार आहे. सूर्यनारायण आलेले आहेत पण अजून झाडांमुळे दिसत नाही आहे, पण किती सुंदर दिसते बघा झाडांच्या मधून पण एकदम असा ऑरेंज ऑरेंज पूर्ण प्रकाश दिसतोय. तर पूर्ण माझे राऊंड वगैरे होईपर्यंत मग सूर्यनारायणवरती येतात, तोपर्यंत मग त्यांना नमस्कार करायचा आणि आपला आपला दिवस सुरू होतो. हळूची पानं नाही आहेत.
नाही.
कशी मेथी?
मेथी.
वीसला जाताना घेऊया. कसली भाजी आहे?
तांदळाची भाजी.
तांदूळ कितीला आहे?
वीस रुपये.
आहे ना मेथी.
नाही, एकच आहे.
तीस का
टोपली
घ्या. अजून काय?
कोथमीर.
कोथिंबीर देऊ. टमाटा तीस रुपये.
कुठून येते हो गाडी?
सांगोला.
सांगोल्यावरून रोज. कशी वांगी?
वांग पंचवीस पाव.
वीसला. नाही, तिकडे ठेवत असतील ना, तिकडे महात्माच्या पुढे पण टेम्पो असते.
काटे टोचले.
नाही, टमाटा वीस रुपये, चाळीस रुपये, चाळीस रुपये किलो आहे. मला आणून द्या.
काय ते घ्या घेता.
हम्म हे देऊ तुम्हाला.
हो द्या, वजन करून देतील ते.
हे कसले बोर आहे ते गावठी?
वीसनच होता आपल्याकडं, आज चाळीस झाले.
छान आहे पण गोड आहे.
हे काय पंचवीस पाव आहेत का? मला पाव किलो द्या. अर्धा किलो काढले मी जवळजवळ. हा भेंडी कशी?
भेंडी घ्या ना पंचवीस
पंचवीस काय?
पाव.
हे द्या मला.
किती पाव किलो देऊ?
हा अर्धा कशी देताय?
अर्धा ते अर्धा कमी नाही,
नाही, ते एकच आहे पण ते तुमच्यासारखी
हा
तेवढंच अर्धा.
नाही.
द्या.
वांगी कसं बोलले? हा दादा, वांगी
इकडे द्या. वांगे पंचवीस.
वीस ने द्या ना.
नाही, वांग नाही, वांगत काय मागू नका. वांग चवीला एक नंबर आहे.
जाऊ दे, टाक.
चिकनला मागं सारखं तुमचं.
चिकन मागे सारखं. हे घ्या, हे मला पाव किलो करा.
तीसला पाव. एक मिनिट, यांना पैसे देतो.
मेथीच संपली वाटत.
सत्तर झाले ना? दहा आहेत का? दहा द्या, दहा दहा द्या लवकर.
हे झाले पाव किलो भेंडी.
हा, भेंडी पाव किलो कोणाचे?
मला वांगे पाव किलो. पैसे द्या.
पाच दिलेत, पाच.
पाचच दिले, दहा पाहिजे. पाव किलो द्या, पाव किलो.
म्हटलं दहाचा ठोकला. हो, मला द्या पण.
हा, दिले, तुमचं द्यायला.
माझे किती झाले? हे हे घेतली भाजी, बोर एकच घेतली बघा, एक आहे तुमची.
तांदूळ किती घेतली? सुट्टे द्या ना.
नाही येत. वीस एक रुपये.
आणि बोर घेतलेले, वांग वांगे, बोर आणि भाजी
जरा पैसे.
ठीक आहे.
आणि पंचवीस
वांगे बोर
हो भाऊ, ही नोट दुसरी द्या, नाही चालणार.
आणि भाजी पंचवीस पंचवीस पन्नास हे
चालते नाही चालते तर मला द्या उद्या.
हा, मी मी ते मी इकडं नसते, तिकडून येते.
सगळं
ते बघा पाव किलो करा.
हो का? पंचवीस वांग्याचे, पंचवीस बोराचे, वीस रुपये.
आणि ही भाजी किती?
पन्नास साठ सत्तर द्या सुट्टे.
तर सुट्ट्या नसले तर
नसले तर लय अवघड होणार आहे माझं.
भेंडी कशी आहे?
हं.
भेंडी केली?
भेंडी केली.
हां द्या ते.
कशी आहे भेंडी?
कढीपत्ता द्या मला.
आता बसत असेल तर टाका, कुठे पिशव्या वागवायच्या. किती झाले? वांगी पावटा आणि भेंडी पंच्याहत्तर.
पंचवीस पंच्याहत्तर.
छान फ्रेश अशी भाजी भेटली. गावावरून येते, तुम्ही ऐकलंच असेल ना, सांगोलावरून येतो तो म्हटलं टेम्पो घेऊन दररोज येते आजकाल. आणि मग राऊंड मारून झालं की मग भाजी घेऊन येते मी येताना. आजकाल आमचा मुक्काम कुठे असतो दाखवते तुम्हाला. हे बघा, आजकाल आम्ही झोपायला इथे असतो, आधी आणि मी बाल्कनीमध्ये झोपतो, छान व्ह्यू एन्जॉय करत मस्तपैकी. आता थंडी आहे त्यामुळे इथे गरम पण होत नाही, फॅनची वगैरे पण गरज नाही काहीच. फक्त मच्छरांचं टेन्शन नाही, तर मच्छरदाणी लावलेली असते, आता मी काढली आहे. आणि मग हे आल्यानंतरच सगळं आवरते. आता हे ब्लँकेट वगैरे असंच ठेवून गेले होते. आधीला स्कूलमध्ये सोडायला जायची घाई असते, त्यामुळे हे सगळं आल्यानंतर आधी आणि मी व्यवस्थित झोपतो इथे, म्हणजे स्पेस जागा होते आम्हाला दोघांसाठी, भरपूर होते जागा. तर इथे खूप छान वाटतं सकाळी उठलायला पण काही वाटत नाही, कारण उठल्यानंतर डायरेक्ट असं गार्डनमध्ये सगळे योगा वगैरे करत असतात, दिसतात ना, तर असं वाटतं हां चालू झालं जग, चला उठा आता, असं काही टेन्शन येत नाही की अरे कंटाळा आला उठायचा. हे जर आपण आतमध्ये असेल खिडक्या वगैरे लावलेल्या असतील बंद, तर मग उठायला खूप कंटाळा येतो. पण हा असा व्ह्यू बघत ना खूप सुंदर वाटतं. सकाळची एकदम छान अशी सुरुवात होते. आता हे सगळं काढून घेते.
आलं की लगेचच मला हे काम असतं. गादीवरती झोपायला मला जमत नाही आणि फक्त सिंगल एक सतरंजी किंवा चटई असं टाकलं ना तरी पण पाठ अवघडते, त्यामुळे भरपूर सारं अंथरूण मा-, टाकते दोन तीन, म्हणजे सतरंजी पण टाकते, गोधडी पण टाकते, नाहीतर मग लगेच पाठीचा त्रास सुरू होतो, पाठ वगैरे अवघडते. तर आता हे सगळं फोल्ड करून ठेवते, झाडू मारला, आंघोळ केली आणि मग नंतर यांना टिफिन पण द्यायचा होता. तर आ-, आलं की असं झटपट कामं केली ना तर बरं पडतं, नाहीतर मग रेंगाळत बसलं किंवा आल्यानंतर थोडा कंटाळा आला म्हणून मोबाईल वगैरे बघत बसला ना की मग ते काम म्हणजे तसंच राहतं आणि वेळ कुठच्या कुठे निघून जातो ना समजतही नाही. त्यामुळे आल्यानंतर पटकन कामाला लागते. आता बघा कसं गॅलरी पूर्ण साफ करून झालेली आहे. आता हे सगळं आवरून झाल्यानंतर मी आले आहे किचनमध्ये. भरली वांगी करावीत असा विचार आहे. छान वांगी भेटली बघा, एकदम फ्रेश. काटे होते थोडे थोडे पण छान वाटत होते. आता हे चार वांगी मी घेतलेली आहेत. याचं भरलेलं वांग करतो ना तसं करणं. काटे काढून घेतले, जास्त देठ वगैरे मी काढत नाही बघा, काटे फक्त आहेत ना ते काढून घ्यायचे आणि देठ असेल तर त्याची भाजी म्हणजे छान लागते, त्यामुळे ठेवायचे. तव्यावरती खोबरं, टोमॅटो, का कांदा हे सगळं परतून घेतलेलं आहे मी. तर थोडंसं अद्रक आणि लसूण पण घातलं. आता हे सगळं वाटण जे आहे ते मिक्सरला लावून घेते. आता याच्यात काळं तिखट, हळद, मीठ आणि थोडीशी लाल चटणी पावडर टाकली आणि शेंगदाण्याचं कूट पण घातले बघा. आता हे सगळं मिक्स करून वांग्यांमध्ये भरायचं आहे. भरली वांगी किंवा भरली कारली जेव्हा आपण करतो ना अगदी सेम प्रोसिजर आहे. वांगी मी अशी चार भागांमध्ये कट करून घेतलेत बघा. खूप पण कट मारायचे नाहीत त्याला आणि जर जास्त दोन तुकडे करून केलं तर ते पण नाही चांगलं लागत, तर त्यामुळे अख्खे अख्खेच ठेवलेत वांगी. आता याच्यात जिरी मोहरी तेलामध्ये आणि कढीपत्ता घातला. कढीपत्ता पण फ्रेश होता त्यामुळे जास्त तडतडत होता असा एकदम. आणि वांगी वगैरे सगळे त्याच्यात टाकून घेतले. आता जो उरलेला मसाला होता ना तो पण याच्यावरती घालून घ्यायचा आहे. पाणी आत्ताच नाही टाकणार आहोत आपण, वाफेवरती थोडंसं शिजू द्यायचं आहे आणि त्यानंतर थोडंसं जसं आपल्याला वाटेल ना गरजेपुरतं पाणी तितकंच ठेवायचं आहे, वरून ॲड करायचं. तर आता बघा इथे जो मसाला राहिला होता ना म्हणजे वाटण जे केलेलं ते, तर ते पण मी ह्याच्यात घालून मिक्स करून घेतलं आणि मग झाकण ठेवून याच्यावरती दहा ते पंधरा दहा मिनिट मी ठेवलं वाफेवरती शिजायला. पाच मिनिटानंतर आपण जे वाटण केलं होतं ना ते थोडंसं मिक्सरचं भांडं वगैरे सगळं धुवून घेतल्यानंतर जे पाणी राहिलं होतं ना ते पण मी थोडं याच्यात ॲड केलं, म्हणजे एकदम असं सुकं एकदमच नको व्हायला ड्राय असं त्यामुळे. तर बघा आता छान तेल सुटलेलं आहे आणि आपलं भरलेलं वांगं रेसिपी जी आहे ती रेडी आहे. तुम्हाला कशी वाटली कमेंट करून सांगा आणि नक्की ट्राय करून बघा. आणि ही गावची वांगी होती त्यामुळे तर टेस्ट अप्रतिम झाली होती. इथे चपाती पण करून घेतली मी, यांना टिफिन द्यायचा होता, तर आता आज टिफिनमध्ये भरली वांगी आणि चपाती आहे. चला तर आजचा व्हिडिओ इथे संपवते, उद्या पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.